नमस्कार मंडळी, हे बघा आमची माणसं कशी इथे झाडांना रिंगण घेतात. पाणी त्याला पाहिजे ना बसायला, म्हणून आता उन्हाळा सुरू होतोय, मग त्यासाठी पाणी पाहिजे झाडांना बसायला. हे आमच्या मॅडम आशाबाई आणि इकडे बाबूदादा. हे बघा माळ, ते ऊन मस्त आहे आता, चुन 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 करते ऊन मस्तपैकी आता. हे बघा ह्या इकडे बसल्यात कामगिरीला. <laughs> काही आंब्यांना मोहर आलाय, काहींना आंबे पकडलेले आहेत. अंजीर दाखवते तुम्हाला, अंजीर. हे पहा अंजीर माझ्या झाडावर इथे छोटे आहेत. सगळं गवत काढून त्याला चांगलं असं गोल रिंगण करायला पाहिजे, मग त्याला पाणी बसेल. असं नुसतं पाणी घालून राहत नाही पाणी. हा पहा केळीचा घड. आता ही हा केळीचा घड आहे, हा होईल आता तयार. तयार झालेला असं मला वाटते, कारण ह्यातला हा ह्याला थोडीशी रेख अशी दिसते, तयार झालेली आहे त्याची केळी. वेळची केळी आहे. हा आहे काजूचं झाड. त्याला बघा आता कशा छोटे छोटे काजूच्या बिया पकडतात. हे बघा आता काजूची बी ते तयार होते, एकदम लहान आहे. म्हणजे ते आता तुम्ही विचार करा किती लहान आहे, किती लहान आहे बघा. हे पहा काजू आता पकडले जातील इथे. काजूच्या बिया आता लागल्या तशा. हा बघा इथे पण पकडल्या छोट्या छोट्या बिया. तिकडे आहे. ह्या काजूच्या झाडाला बऱ्याच ठिकाणी बिया लागल्यात. आता हे लांब आहे, थोडे थोडे पुढे पुढे आहे मोहर, त्याच्यावरून काय मला तुम्हाला दाखवता येत नाही, पण बरेच पकडलेत. एक आहे, इथे एक आहे. तर इकडे बघा पुढे पुढे तुम्हाला पायनॅपलची झाडं दिसतील. त्याला बऱ्याच पायनॅपलला पायनॅपल पकडलेत. तो पुढे एक आहे बघा, हे बघा पायनॅपल. हा पहा केवढसा केळीचा घड आहे, केवढीशी केळी आहेत त्याला. हा पहा इथे एक अननस पकडला आहे, इथे एक आहे, इथे पण आहे. हा पहा चिकूला चिकू पकडलाय. किती लहान झाड आहे, त्याच्यावर चिकू आहे. हा एकच आहे. हे जामचं झाड आहे, ह्याला अद्याप फुलं नाही आलीत. हा बघा ह्या जामच्या झाडाला फुलं पकडलीत, मोहर आलाय. बघा गेल्या वर्षी पण होते ह्याला लागलेले. किती लहान झाड आहे बघा.
आमची मंडळी इकडे काम करतात. आशाबाई, ए आशाबाई. आपण जामच्या झाडाला मोहर येतो. हा बघा, आपण लहानच आहे झाड. ह्याला आलाय की नाही बघते. हा हा लागलाय लागलाय. हे बघा मोहर येतोय. ह्या इथे तुरी तोडून ठेवल्यात. हे बघा, तर सुकल्या की ह्याच्यातून शेंगा चांगल्या फुटून जातील आणि मग मिळतील तूर. मस्त गोड लागतात ह्या. काही अद्याप लागतात, लहान लहान आहेत बघा. काढते एकदा तयार झालंय. हा बघा, हा एक इथला काढते. कोल कच्चे खायला छान लागतात. हा बघा, इथे एक झालाय तयार. आहेत तसे बरेच, पण तयार झालेले झालेलं काढते. फ्लावर आता ह्या भेंडीतून भेंडी काढून घेते आणि नंतर थोडी कच्ची टोमॅटो काढून घेते. गवत पण झालं आहे भेंडीमध्ये. चला आता भेंडी काढून घेते. हे अल्कोहोल काढलेत, थोडीशी टोमॅटो, एक छोटासा दुधी मिळाला आहे, थोडीशी भेंडी मिळाली, एक चहाची पातीचं थोडंसं चहाची पाती घेतली सोबत.